शाळेची फी भरली नाही, विद्यार्थ्यासोबत शिक्षकांनी जे केलं ते पाहून तुम्हालाही चीड येईल. भिवंडीमध्ये मानवतेला आणि शिक्षकी पेशाला कलंक लावणारी घटना घडली आहे. शाळेची फी न भरल्यावरून विद्यार्थ्याला परीक्षा देण्यासाठी जमिनीवर बसवण्याचा प्रकार घडला. भिवंडीतील Salahuddin Ayubi Memorial English and Urdu School and Junior कॉलेजमध्ये हा प्रकार घडलाय, ज्यामुळं मुलाला नैराश्याचा सामना करावा लागला असा आरोप कुटुंबियांनी केलाय. या प्रकरणी मुख्याध्यापक आणि शिक्षकाविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. भिवंडी शहरातील फहाद फैज खान या विद्यार्थ्याची चालू वर्षाची 1300 रुपये फी भरण्याचं बाकी होतं. सदरची फी न भरल्याच्या कारणास्तव त्या विद्यार्थ्याला इतर विद्यार्थ्यांपेक्षा वेगळी वागणूक देत खाली चटईवर बसून परीक्षा देण्याची शिक्षा देण्यात आली. दरम्यान फी न भरल्याच्या कारणावरून जमिनीवर बसून पेपर देण्यास भाग पडल्यानं त्या विद्यार्थ्याला सुद्धा अपमानास्पद वाटलं.
सलाउद्दीन हायस्कूलमध्ये दहावीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याला जमिनीवर बसून पेपर लिहायला लावले अशी परवा त्याच्या पालकाने पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. त्यांच्याकडून तक्रारीमध्ये असे सांगण्यात आलं की त्यांचा मुलाची फी भरण्याची बाकी आहे, या कारणास्तव आता परीक्षा चालू असताना वर्गामध्ये फक्त एकाच मुलाला वर्गातील एका कोपऱ्यामध्ये खाली बसून पेपर लिहिण्यास सांगितले होते. तो मुलगा घरी येऊन वडिलांना रडून ही गोष्ट सांगत होता आणि तो डिप्रेशनमध्ये गेला आहे असं पालकांच्या लक्षात आल्यावर ते दुसऱ्या दिवशी परत शाळेत खात्री करण्यासाठी गेल्यावर दुसऱ्या दिवशीसुद्धा त्यांना मुलाला जमिनीवर बसून पेपर लिहिण्यास लावलेले त्यांना दिसले आणि त्यानंतर त्यांनी येऊन पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्यांच्या तक्रारीवरून शांतीनगर पोलीस स्टेशनला ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्ट सेक्शन 75 खाली शाळेचे मुख्याध्यापक आणि संबंधित शिक्षक यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.
दरम्यान शाळेतील घडलेला प्रकार हा विद्यार्थ्यानं वडिलांना सांगितला. यानंतर त्या मुलाच्या वडिलांनी शाळेत जात शाळा प्रशासनाला या प्रकरणी जाब विचारला. यावर शाळेकडून मुलाची फी न भरल्यानं ही शिक्षा दिल्याचं सांगितलं. दरम्यान विद्यार्थ्याच्या स्वाभिमानाचं आणि अधिकाराचं उल्लंघन हे उघडपणे केलेलं पाहायला मिळतंय, ज्यामुळं त्यांच्या मुलाला नैराश्याचा सामना करावा लागला असा आरोप कुटुंबीय करतायत.
तो मेरा बच्चा रात में जब मैं घर आया 3 तारीख के दिन रात में 10 बजे, तो रोता हुआ मुझे मिला. मैंने पूछा उसको, बहुत कन्विंस करने के बाद, पूछने के बाद में क्या क्या हो गया बेटे, तो उसने मुझे बताया कि डैडी आप मेरी फ़ीस कब तक पे करोगे? तो मैंने बोला क्यों, क्या इशू हो गया बेटा, क्या किसी ने कुछ बोला क्या ये वो? बोले नहीं, मुझे ना नीचे बैठा रहे हैं स्कूल में, सारे बच्चे बेंच पे बैठ के पेपर एग्ज़ाम देते हैं और मैं नीचे बैठता हूँ.
तो मैंने बोला कि ठीक है, तुम कल स्कूल जाना, मैं पे कर दूंगा तुम्हारी फीस आके। तो सुबह में भी जाने के लिए थोड़ा सा आनाकानी कर रहा था कि मैं नहीं जाऊंगा। उसके बाद में जैसे वैसे मेरी बीवी ने भेजा उसको स्कूल। उसके बाद में मैं जो है आधे पौने घंटे के बाद में स्कूल में पेपर चालू हो गया था। जब मैं पहुंचा तो नीचे मैंने पूछा, एक टीचर मिले, उनको पूछा मैंने कि मेरे बेटे का नाम फ़हद फैज़ खान है, 10वीं का एग्ज़ाम दे रहा है और रोल नंबर उसका 27th है और बच्चे का कौन सा ब्लॉक है। तो उन्होंने मुझे थर्ड फ्लोर पर बताया, कोने वाला रूम। उसके बाद में मैं जैसे वैसे ऊपर पहुंचा, मेरे साथ में मेरी बेटी मोमिना खान थी। तो हम जैसे ऊपर अंदर घुसे तो हम क्या देख रहे कि मेरा बेटा जो है टेबल के कोने में दीवार से टेका लगा के चटाई के ऊपर बैठ के पेपर लिख रहा है। और बाकी जो है मेरी बेटी ने जो काउंट किया, जो स्टूडेंट है 66 बच्चे जो है बेंच के ऊपर थे, सारे बच्चे बेंच के ऊपर बैठे, सिर्फ मेरा एक बच्चा जो है नीचे है। मेरे पास वीडियो है, मैं दिखा सकता हूँ।
सदरच्या शाळा प्रशासनाकडून करण्यात आलेल्या या प्रकाराबाबत फैज खान यांनी दिलेल्या तक्रारीवरून शांतीनगर पोलीस ठाण्यात मुख्याध्यापिकेसह शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल झालाय. या विरोधात अल्पवयीन बालकांची काळजी व संरक्षण कायद्याच्या 75 आणि 87 या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक संघटनांनी शाळा व्यवस्थापनाच्या या अमानुष वृत्तीचा तीव्र निषेध केलाय. भिवंडीहून मोहसिन गायकवाडसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.